हिंगोली जिल्ह्यात 30 पैकी 19 मंडळात अतिवृष्टी. हिंगोली जिल्ह्यात आज दिनांक 27 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजेपर्यंत पावसाचा जोर कायम असून मोठ्या पावसाची शक्यता आहे. मागील 24 तासात 30 पैकी 19 मंडळात अतिवृष्टी झाली आहे. त्यात सर्वात जास्त 128 मिलीमीटर पाऊस हयातनगर व वसमत मंडळात झाला आहे. नदी नाल्याकाठच्या गावामध्येही पावसाचे पाणी शिरत आहे. त्यामुळे नागरिकांनाही सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. हिंगोली जिल्ह्यात काल सायंकाळपासून पावसाचा जोर वाढला आहे. जिल्हाभरातील सर्वच मंडळामधून कमी अधिक पाऊस झाला असून शेनगाव व औंढा नागनाथ तालुक्यात काही गावामध्ये पावसाचे प्रमाण कमी असेल तर सर्वात जास्त पाऊस वसमत, कळमनुरी, हिंगोली तालुक्यात झाला आहे. आज दिनांक 27 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजेपर्यंत पावसाचा जोर कायम असून आणखी मोठा पाऊस पडण्याची भीती व्यक्त केली जात आहे. दरम्यान कळमनुरी शहरातील MIDC भागात, इंदिरानगर व इतर भागात घरामध्येही पावसाचे पाणी शिरले आहे. याशिवाय कुरुंदा गावात आता पाऊस व नाल्याचे पाणी गावात शिरत आहे. तर पांगरा शिंदे गावालगत असलेला चोर तलाव ओसंडून वाहू लागला असून मागील 16 वर्षात प्रथमच हा तलाव भरल्याचे ग्रामस्थांनी सांगितले आहे. या तलावाचे पाणी गावात येत असून गावातून ओढ्याचेही पाणी वाहत असल्याने अनेक घरांना धोका निर्माण झाला आहे.